मित्रांनो, आज अ, ही ढाल दिसती त्यांच्या हातात. आज ही ढाल मिळालेली आहे आणि कपाळी दोन बोटं गुलाल लागलेला आहे त्यांच्या. आणि ह्या गुलालासाठी आणि ढालीसाठीच बैलगाडी क्षेत्रात जवान पिढी असेल किंवा जुनी जाणती लोक आत्तापर्यंत ही परंपरा चालत आली फक्त ह्या दोन गोष्टीसाठी. काय नाव आहे वासराचं?
अं, भीमा.
हं. कुठल्या गावचा?
अंगुलवाडी, कोरेगाव.
आता ही किती मैदान आहे त्याचं?
अं, मैदान तरी बरेच झाले, म्हणजे न मोजणे एवढे मैदान.
हम्म.
आता सात आठ मैदानात राहिलाय फायनलसाठी.
हम्म. कुठल्या खांदी पळतो?
हो, दोन्ही खांदी पब्लिकनं.
हम्म.
फुल स्पीड.
आता ज्यावेळेस अं, गुलाल करत असताना त्यावेळेस एक अं, वेगळाच मालकाच्या चेहऱ्यावरती आनंद असतो किंवा बऱ्याच वेगवेगळ्या भावना असतात, बऱ्याच मित्रांचे फोन येतात, घरच्यांचे फोन येतात आणि आनंद गगनात मावत नाही. बऱ्याच मी मुलाखती घेतली, ते सगळ्यांनी सांगितले. ह्या गोष्टी ज्यावेळेस घडत असतात, दिवसभर तुम्ही कष्ट करत असता, झटत असता, त्या गोष्टीचा त्यांना हेतू साध्य केलेला असतो, त्याबद्दल काय सांगचाल?
काय नाही, तो पहिल्यापासूनच आमचं कधी मन नाराज केलं नाही, काय नाही. सेमीला काही काहीतरी घडवणारच, काहीतरी वेगळं घडवणार दरवेळेस.
हम्म.
म्हणजे आतापर्यंत जेवढा फायनलला राहिला का नाही, सेमीला एक तरी गाडी टच मारली त्या.
हम्म. हम्म.
त्यामुळं आम्हाला कशाची अशी म्हणजे भीती नाही, कुठनं कडनं लागला काय असला विषयच नाही.
हम्म.
त्यामुळं कारण की आत्तापर्यंत जेवढं पळलोय का नाही, जास्त करून कडनच पळलोय सगळ्यात जास्त.
हम्म. हम्म.
त्यामुळं कुठलं म्हणजे खांदी काय विषयच नाही त्याला.
आता तुम्ही सगळी जवान मंडळी आहे, जुनी जाणती लोक दिसना ती सगळी जवान मंडळी असून आता मित्रांनो जसं म्हणतात ना, जुन्या लोकांचाही हात लागतो, पण जवान मंडळी बी आता आपल्याला शिकाय असं त्यांच्याकडून भेटते की जवान मंडळीने नियोजन केलं आणि सक्सेस भेटला.
नाही. हो, आमचे नियोजन करणारे सचिन शेट कोळेकर आणि आम्ही आपले सर्व बांधव भाऊ.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्यांच्या नियोजनात जे घडतं ते वेगळंच घडतं काय ते.
हम्म. आता सचिन कोळेकर आमचे पण मित्रच आहेत, त्यांचं नियोजन बऱ्यापैकी असतं. बरेच अंधारातली वस्त्र त्यांनी अं, चमकवलेली आहेत. कसं होतं माहिती आहे का, अं, ज्यावेळेस वासरू पळत असतं ना, पण तरी देखील कधी कधी पायऱ्याच्या अडचणी येतात किंवा काय, त्या अडचणींना मात देऊन ह्या गोलाला पात्र झाल्यानंतरची काय भावना असते ते?
काय नाही, म्हणजे त्यांनी कसं आज पावतर म्हणजे बैल सगळे चांगली घातली, त्यामुळं गुलालात राहण्याची अपेक्षा कमी झाली.
हम्म. हम्म.
आणि आता काहीच म्हणजे असं काहीच वाटत नाही त्यांनी बैल घातले.
हम्म. आता किती दिवस झालं गुलाल घेताय?
अं, आत्ता म्हणजे आता संघर्षाचा काळ चालू होता आत्ता मध्ये, आता आज गुलाल लागलाय.
हम्म. हम्म.
म्हणजे दीड दोन महिने झाले.
किती दिवसातून गुलाल भेटला? या दोन महिन्यात काय काय भोगायला लागलाय?
काय नाही, लय लय अडचणी आल्या, पायऱ्याला अडचणी, सगळ्या अडचणी.
हम्म.
म्हणजे खोंड पळतो पण साथीदार अं, नाही पळला की गाडी मरते आणि मग अं, पायऱ्याला अडचण येते.
हम्म. बरोबर. हम्म.
काय होत असतं माहिती आहे का, आता आत्ताची ही सध्याची परिस्थिती आहे मित्रांनो, एखादा जरी मैदान मार खाल्ला तरी पुढच्या मैदानात अडचण येत असतात. दोन महिने त्यांनी संघर्ष केलाय आणि दोन महिन्यानंतर आज अं, गुलाल मिळालेला आहे. आता कॉल वगैरे आले का?
अहो आली की.
आता पुढच्या मैदानाचे नियोजन झाले असतील.
अहो झाले, तीन मैदानात झालेत.
हम्म.
एक तारखेच्या पुढं मग आता करायचे अजून.
बघा मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात आजच्या गोष्टी घडते त्या. गुलाल भेटला की कायम सगळे सोबत. ज्यावेळेस अं, अपयश भेटत होतं त्यावेळेस फोन येत होतं का हो?
नाही नाही, संघर्षाच्या काळात कोण नाही बघत, कारण की संघर्षाच्या काळात जे आपले आहेत का नाही एवढीच, बाकी कोण नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं आम्ही बी आता कसं आहे, जेवढे आत्ता आहेत ना तेवढ्यांनाच धरतो मग नियोजनात.
मग त्यातनं काय शिकला?
काय नाही, तेच की आता काय माणसांचा म्हणणं असते, आपण म्हणून काय बैल देत नाही ते किती मागं लागलं तरी.
हम्म.
बैल याला प- पायऱ्याला पहिली लय अडचण यायची, आता कसं गुलालात राहायला लागल्यापासून आज बरं आहे.
हम्म.
आता मध्ये संघर्ष चालला तवा बी वाईज पायऱ्याला अडचण आली, पैरे होत नव्हते तरी अशी घातली चांगली चांगली बैल, पण अं, सेमीला गाडी व्हायची काय काय ना ना मार खायची, क्वार्टरला उतरेल कुठं मेगाला उतरेल अशी.
हम्म. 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 कुठलं मैदान असं सांगचाल त्याचं की ते या मैदानापासनं त्यानं मागे फिरून बघितलंच नाही?
अहो आत्ता अमरापूरच्या मैदानात विराटभर आम्ही पळलो, अं, नाशिक एक्सप्रेस विराट, आणि तिथं आम्हाला म्हणजे सेमीला कडन एक नंबर तासावून आम्ही क्वार्टरला राहिलो, क्वार्टरला एक नंबर केला.
हम्म. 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 हम्म.
तेव्हापासून नाही काय पायऱ्याची बी अडचण व्हायची कमी झाली आणि गुलाला लागलाच तिथून, त्यामुळे पुढे काय टेन्शनच नाही आलं.
हम्म. हम्म. आता कसं कसं कोण कोण ह्यातलं कसं कसं मैदानात आल्यानंतर करत ते नियोजन?
ते आम्ही ठरवून दिलेलं आहे, म्हणजे मी वर खोंड धराय, मी आणि ह्यो भाऊ, आणि ते दोघं सुट्टी मेकर आहेत, आणि त्यो छकडं वगैरे इतर काय आपलं काम असं, आणि दोन घरे इथं ते बी येतात सारखे, ते काय येतील तेव्हा त्यांना वेगळं काम असं.
हम्म. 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 हा. म्हणजे सगळं नियोजन तुमचं ठरलेलं असतं की ह्या ह्या गोष्टी केल्या पाहिजे.
ज्याने तेच करायचं, म्हणजे दुसरं नाही काय असं, ज्याला त्याला काम वाटून दिलेलं आहे त्यानं ते करायचं.
हम्म.
आणि नाही असं म्हणजे आज पावतर तर कोणी नाही केलं.
हम्म. बघा मित्रांनो, नियोजन परफेक्ट लागतं. त्यांनी जसं सांगितलं ज्या गोष्टी करायच्या त्यांनीच ते करायचं. आता तुमचं काय सुट्टी करणे?
हो, सुट्टी काय गणेश सावंत आणि मी सुट्टी करा असतो का सागर काळभोर आणि निखिल यादव असते ती.
हम्म.
ती काय सुट्टीचं आम्ही बघतो दोघं.
हम्म. मग सुट्टीला काय जाणवतं वेगळं पण त्याचं?
सुट्टीला सुट्टी करताना खूप दगदग होतं, आता काय बोलायचं.
हम्म.
गाडी पलीकडे टाच असली सारखं मनात असतं काय होईल काय होईल काय होईल, असं सारखं चालू असतं मनात.
हम्म. हम्म. हम्म.
आता आज गुलालाच पात्र झालाय, गुलाल लागलाय कपाळाला, आज काय आनंद आहे?
आज लय आनंद आहे, सगळी पोरं रडली आज.
हम्म.
लय दोन महिन्यात गोला लागला.
हम्म.
घरी दोन भाऊ आहेत, ते सुद्धा खूप रडले, फोन आला त्यांचा, अभिनंदन असं तसं.
हा. हा.
लय आनंद झाला.
बघा मित्रांनो, गुलाल झाला आज आणि आनंद आज. आज खरंच ज्यावेळेस अं, शेवटचाच प्रश्न, ज्यावेळेस असा गुलाल होत असतो त्यावेळेस असं वाटतं का हो आज दिवाळी साजरी झाली?
दिवाळी खाऊ वाटतं की, दिवाळी वाटते की काय तवा. आम्हाला पैसेच नाही का अपेक्षा, आम्हाला गुलाल खूप महत्वाचा आहे.
हा.
आणि नियोजन झालं आज गणेश सावंत आणि पिलू शेठ थोरातचं नियोजन अं, हे झालं, बोलणं झालं आणि एका शब्दावर नियोजन झालं.
मित्रांनो बघा, बैल गाडी मालकाचा दिवाळी दसरा कधी असेल तर ज्यावेळेस गुलाल होतो त्यावेळेसच असतो. आता मी शुभेच्छा करतो तुम्हाला की कायम तुमचा असा दिवाळी दसरा साजरा होईल. धन्यवाद.
धन्यवाद.